पुण्यात गेल्या काही महिन्यात गुन्ह्यांचे प्रमाण प्रचंड वाढलेले आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक जीव मुठीत धरून जगत आहेत. त्याच दरम्यान आणखी एक धक्कादायक घटना घडली आहे. पुण्यात एका इसमानं आधी पत्नीची हत्या करून नंतर गळफास लावून स्वतःचं आयुष्य संपवल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आलेला आहे. आता संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर वडिलांच्या या कृत्यामुळे त्यांची मुलं मात्र पोरकी झाली असून आई वडील दोघांचेही छत्र हरपल्यानं त्यांच्या दुःखाला पारावार उरलेला नाहीये. शहरातील उत्तमनगर येथील NDAच्या पाठीमागील पिकॉक बे परिसरात ही घटना घडलेली आहे. या प्रकरणी पोलीस तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सोमनाथ सखाराम वाघ असं पतीचं नाव असून सुवर्णा वाघ असं त्यांच्या मृत पत्नीचं नाव आहे. सोमनाथ यांना आधी पत्नी सुवर्णाच्या डोक्यात दगड घालून तिची हत्या केली, नंतर जंगलातील एका झाडाला गळफास लावून आत्महत्या केलेली आहे. मिळालेली अधिक माहिती अशी आहे की सोमनाथ आणि सुवर्णा रविवारी सकाळी कामानिमित्त घराबाहेर पडले, पण रात्री ते घरी आले नाहीत. त्यामुळे त्यांच्या मुलीला चिंता वाटू लागली आणि त्यांनी तिच्या चुलत भावासह आई वडिलांचा शोध सुरू केला. तेव्हा त्यांना उत्तमनगर मार्गाजवळ एका जंगलाजवळ आई वडिलांची बाईक उभी दिसली. त्यांनी तिथं शोधाशोध केली असता जंगलात जमिनीवर आईचा रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह पडलेला दिसला, तर थोड्या अंतरावर वडिलांचा झाडावर गळफास घेतलेला देखील देह दिसला. घाबरलेल्या त्या मुलीनं कसंबसं पोलिसांना कळवलं. या घटनेची माहिती मिळताच उत्तमनगर पोलीस स्टेशनमधील अधिकारी तिथं दाखल झाले आणि त्यांनी दोघांचे मृतदेह ताब्यात घेतले आणि शवविच्छेदनासाठी पाठवले. या घटनेची माहिती पसरताच गावात एकच खळबळ उडालेली आहे.